Ratnagiri जिल्ह्यात आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. आपण सध्या आहोत ते रत्नागिरीतल्या मांडवी किनारी आहोत आणि या ठिकाणची आपण ही स्थिती पाहतोय. संपूर्णतः वातावरण जे आहे ते ढगाळ असलेलं पाहायला मिळते. रत्नागिरी जिल्ह्यात गेले 4 दिवस अशीच परिस्थिती वातावरणाची आहे. चारही दिवस जवळपास ढगाळ वातावरण आहे. काही ठिकाणी तुरळक पाऊस देखील पडलेला आहे आणि जिल्ह्याला आज येलो अलर्टचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. कालही येलो अलर्टचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला होता. काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा देखील अंदाज वर्तवण्यात आलेला होता आणि तो हवामान खात्याचा अंदाज देखील कुठेतरी खरा होताना पाहायला मिळाला. कारण गेले 2 दिवस रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण असेल, राजापूर असेल, रत्नागिरी असेल किंवा अन्य तालुक्यांमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावलेली होती. त्यामुळे अनेक नागरिकांची जी आहे ती एकच धांदल उडालेली आपल्याला पाहायला मिळाली. त्यातच या अवकाळी पावसामुळे आंबा बागायतदार असेल, त्याचप्रमाणे मच्छीमारांच्या चिंतेत देखील वाढ झालेली आहे. कारण अवकाळी पावसामुळे आंब्यावरती कीड रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. त्यातच या अवकाळी पावसामुळे गेले 4 दिवस शेकडो नौका ज्या आहेत त्या किनारपट्टीला आलेल्या आहेत. त्यामुळे मच्छीमारांच्या चिंतेत देखील वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे एकूणच जर आपण पाहायला गेलं तर सध्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण आहे. पाऊस पडेल असा देखील अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे आत्ता एकूणच परिस्थिती जर आपण पाहिली तर पावसाची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे निश्चितच शेतकरी असेल, त्याचप्रमाणे मच्छीमार असेल यांच्या चिंतेमध्ये कुठेतरी वाढ झालेली आहे. Rakesh Gudekar, NDTV Marathi, Ratnagiri.